हाय नमस्कार आपल्या भावाला बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं?
आहे स्टँड पाहिजे का?
तर भावा बहीण हम्म
स्टँड पाहिजे
आण.
नको.
आणू?
हा का भावा
आता आण.
नाही की आमच्या तर स्टँड नाही तुमलं हरवलं.
बहिणींनो, थंडच वाजून आल्यागत होतंय मला. मायदाळी थंड वाजून आल्यागत होतंय, काय सुसारा धाप भरती. तर मी स्वयंपाकच केला नाही सकाळी. आता मायदाळी भूक लागली बघा. गोळी पण तशीच खाल्ली भावा बहिणींनो मी. काय करूच वाटाना तर काय करू, मरणाचं कस तरी व्हायला लागलं. हो का मायरो पण आलती, आहे तो काय जेवाय केलं. मायरोला बी भूक लागली. म्हणलं मी नाही काय केलं बाय जेवाय. हाय का नाही मायरो? लागली वय भूक तुला बी? हा मग आधी कशी म्हणली भूक लागली जेवाय काय केलंय?
नाही. हम्म, हम्म.
आणि तेव्हा का म्हणते अंकल अंकल तुला इतकं कालवण खायचंय का? हा मी म्हटलं फॅटच पालटा. म्हणते इतकं कालवण खायचंय का? इतकं कालवण खाया देत्यात होय? हा होय, तेव्हा हाणून घ्यायला लागली. मी जेवाय नाही केलं काय आज, मी मला कसंच होतंय म्हणून मी स्वयंपाकच केला नाही.
चल.
तर काय नुसता इथं धूमधडाका उठलाय.
हम्म.
भूक लागली भूक लागली भूक लागली भूक लागली.
चिन्ह डाळ खायचं आणायचं थोडं आणायचं दुसरा डोळा आणायचं.
आता काय करू, भूक लागली भूक लागली तर हा मला व्हायना जायना का हे उठ का बसू वाटा नाही.
आता काय बी नाही बोलायचं.
अहो भावा बहिणीनं काय तुम्हाला सांगायचंय.
एवढं तसंच ठेवून
आणि एक एक डोक्याला वैताग माझ्या, सारखं वैताग हाय डोक्याला. कोणा कोणाचा वैताग घ्यावा. आता काय म्हणत्यात की पोरांचाच लाड करते, पोरांचाच लाड करते. पोरांनी किती बी काय केलं तरी लेकांचाच लाड करते, लेकांचाच लाड करते. आता भावा बहिणींनो आता मला कळून चुकलं की कशाला त्यांचा लाड करत बसले मी. आणि हो का नाही जेवाय खावाय केलं की असं असतं माझ्या मागं. उपाशीच मारते, जेवायच करत नाही, असंच नाही काय नाही. आणि त्याला रात्रीच मी सांगितलं होतं भावा बहिणींनो, अरे म्हणलं तेल ही घेऊन ये, हे कर काय तरी आण कालवणाला.
ते आपण दोघं तुझे बोट मोडू आपण दोघं
ह्याला कालवणाला हाय भावा बहिणींनो, पण तेल नाही, तेला वाचून नडलंय. तर आता मला बी नाही क कामधंदा, मला बी मला तर ज दोन तीन महिने झालं कामाला नाहीच मी. तर काय करू आता मी तरी. तर तो काय म्हणतो माझ्या एकट्यावर सगळं, माझ्या एकट्यावर सगळं. मग भावा बहिणीनं मला नसलं खायला प्यायला तरी माझे मी गप बसते. मग ह्याने का भांडायचं माझ्याबरोबर? ह्याला काय कळत नाही का?
की आपल्या घरात काय हाय का नाही, आपल्याला बी काम नाही ह्या आठवड्यात, ही नाही. मग ह्याने गप बसायचं का नाही? का आता लहान बिन हाय त्या मायरू सारखा, मायरूला एक कळत नाही, मग ह्याला कळत नाही का? मग आपल्या घरात काय नाही तर आपण गप बसावं, कशाला मा हा आणि काम करून काय फायदा, आणि मी काय करू, आणि मला उपाशी ठेवते.
एकामेका उपाशी मारायचा का? काम करून का फायदा?
मग एक दिवस उपाशी राहायला नको भावा बहिणींनो.
मग काम कोणासाठी करतोय?
हं?
काय नाही घरात, काय नाही प्या, काय नाही असून सुखाट नुसतं आळसू आळसू येतो तुम्हाला करायला स्वयंपाक पाण्याचं बी.
तूच आणि आणि सारखं भांडण भांडण.
न बोलले का दोस्त राग राग तुम्हाला येतात राग राग.
आणि
आता आता ते आठ तर मी जख मार राखतं का मग? नुसतं म्हणलं का बायकोला माझ्या तेवढं मला काय असेल ते करून दे, बघ लागलेलं आहे. हा ते बी करा नाही म्हणून ते कुठं जा पोरगं बघायला कुठं मला मला वाटण हिंड, ते पण नको तुला वाटतं मला अवघड तुझं लय.
मग आता मला म्हणतो एक लुगडं, एक जम्पर, एक परकर घे की वना वना हिंड, वना वना हिंडून मला बायको आण बघून. आता भावा बहिणीनं कुठं काय रस्त्यावर पडल्यात होय तेव्हा त्याला बायको घेऊन येऊ मी.
नऊ वाजता आणतो म्हणतोय लोकड तुला, लोकडं हे काय असं तुला लागतं ते.
हं, हं.
आणि बाकी कुठं तसं पाय कपडा बांधकी लेका दाखला लेकासाठी. हा
आणि तेव्हा का तसंच भांडणं, रोज भांडणं आहे. तर अहो मला आणका पाणी खाऊ वाटाना भावा बहिणीनं ह्याच्या कष्टाचं. असं वाटायला लागलं कुठंतरी उधळून जावं.
असं वाटतं मोठा त्याचा आहे अंबानीच आवडत आहे आपली.
आणि आणि त्या लेकी बाळा बोलावते तर त्यांच्याकडं पण जाऊ द्याय ना मला, लगेच आडवा पडतोय. माझी सोय लाव, मा- माझं लग्न हे करून द्यायचं आणि तुला कुठं लेकींकडे ह्याच्याकडे जायचं तिकडं जायचं.
आद्या मग तू माझं मिटर मग तू तू कुठं बघ तिकडं हिंड.
माझ्या डब्याची सोय लावायची, माझ्या जेवणाची सोय लावायची आणि मग तो जायचं तुझ्या लेकींकडं. आता मी काय करू भावा बहिणींनो? हा सांगा बरं काय करायचं मी?
पाय कपडा बांधून कुठं जावं बघायला का नुसतं नुसतं इथं बसला बसला कोणीच का का असं ह्याच्या माहित बोलला नाही तवा बघायला.
मग पाय कापडं बांधन कुठं जा. आता जाती चालत. एक वन वलंडलं, दोन वन वलंडली, अशी आता वन वलडत जाते बघा मी ह्याच्यासाठी.
आता तर राम लक्ष्मण कुठं आलं तर वनवास बघायला.
तवा व तवा ह्याला बरं वाटल की म्हणाल आता लय भारी माझं आईनं चांगलं केलं, आता तो फिर वना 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 कुठं बी.
हा
आता तशीच पाळी आली भावा बहिणीनं मला हिंडायची. हा किती बी काय केलं आणि किती बी हे केलं, एक दिवस जेवाय खावाय नसलं तर नुसतं म म- माग माग लागतोय बाया. काय सांगायचंय भावा बहिणींना तुम्हाला, कसं राहते कसं जगते ते माझे मला माहिती आहे.
त्यांना काय तर माहीतच नाही होता का चाललंय काय नाही घरात ते.
हा अं, त्यांना काय माहिती आहे? ते काय आपल्या घरात बघाय आल्यात का?
हा
काय चाललंय, कसं चाललंय, तू काय बोलतो आयला, काय नाही बोलत, की कशी आयला सांभाळतो कशी नाही, ही बघाय आल्यात होय भाऊ बहीण. हा
एवढं एवढं असून सकाळ घरात झक मारायची.
आम्ही तेवढं बोललेलं तोंड दिसतं आमचं.
हा
आणि तू कसा क आम्हाला जाळतो, कसा काय करतो, उठल्या बसल्या आम्हाला तुझं बोलणं.
उपाशी उपाशी मारायचं व्हायला का? आज आपला काळा पाय एवढा मोठा गड्या गड्यावाने गडे आहे हो.
हे गप आहे बाबा, माझ्या नको वाटत जावं, माझ्या नको नादाला लागू.
हा अगं मग मी काय आणतोय घरात, मी काय कशासाठी आणतोय?
मग तू सगळं आणतोय, आम्हीच करत नाही तुला.
करत नाही.
मग जा हाटेलात ना ह्याच्यात खाता.
एवढा तर एवढा तरी जख मारायची आपल्या का नाही? कुठं जायचं वडापाव खा खाऊन गप बसायचं.
मग खायचं वडापाव, नाही तर नाही उपाशी राहायचं, आमच्या नाही मागं लागायचं.
हा अगं मग पैसा काम मग आहे जख माराय काम करायचंय का?
आम्ही हाय आजारी खुजारी, आम्ही नाही चांगलं तुझ्याबरोबर भांडायला.
हा आजार खुजार ह्या
आमच्या जीवाचं आम्हाला पडलंय का तेवढंच पडलं.
तेवढं नाही नाही आप तेव तेवढंच आपल्याला निमित्त झालं आजार आहे म्हणून.
आणि ह्योच नेतोय दवाखान्यात, ह्याला डॉक्टर काय सांगतात, काय मला होतंय काय नाही, आणि आणि ह्याच दादागिरी मला करतोय, ह्याच ह्याच आणि काय.
आम्ही आम्ही पण आम्ही काय अजिबात नाही दाख हात दाखवत कोणाला.
आणि ह्याच्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं बघायला कुठं बी आम्ही जातोय तर ह्याच्यासाठी आम्हाला राहायला लागतोय. आणि आमच्या पायात बेड्या घालतोय की आमच्या पोटाची सुई लावायची, आमचं हे बघायचं, आमचं ते बघायचं.
बरोबर आहे का मग काय अं, मग उ- उ- उपाशी काम करू का कोणाची बी?
मग राहायचं उपाशी, आम्हाला काय, आम्ही काय करावं त्याला, आम्हाला नाही झाल्यावर.
हा बघाय कुठं ना कुठं बघ बघा येत नाही होय तुम्हाला काय?
जातो बघायला आम्ही आता मुक्कामी जातो कुठंतरी बघायला, गाव गाव.
हा
चांगलं दहा बारा हजाराचा बंडल दे माझ्याकड.
जा कुठे बी कसली बी असू दे, बघ कुठं असेल तिथं.
इडी आणती, बागडे आणती, मुके आणती, पांगडे आणती, कसले असल तसले आणती आणि देती तुला,
येड्या आण बागड्या मग ते त्यांना माझ्या माग. हा कसले बी कसले बी आण. जे हेला माझ्या मागं तिनं दगड घेऊन लागू तरी बी चाललं मला. पण बघ
म्हणजे तुला भारी वाटत. एक दिवस आहे का बाय रोजच आमच्या माग रातून द्या बाय माझ्या माग लागलाय पित्रावाने ह्यो माणूस. आ असलं असतं काय कुठं?
ते मोठ्या आमदारानं केला की घरात तिकडं शाबूत राहिली ते आमदारीन.
हम्म हम्म मग तो ती बघ तिकडं, मला काय सांगतोच. आणि ही मायरो
याला काय ना काय खुरपूर खुरपूर काही माहित नाही.
भांडू नको आहे अंकलला, भांडू नको आहे अंकलला, भांडू नको, अंकल जाईल की निघून. मग गेला तर गेला, हिला काय फरक पडायचा आहे?
मग काय ह्याला काय करायचं तेव्हा?
हो
हे आपली शाबूत राहील, मी माझा कुठे पटकल वनवासा वनवासाला गेल्यावानी.
येईल अंकलला मस्ती तर जाईल म्हणलं.
हा
हा तर ही मायरो हे करते या अंकलला कशाला भांडते ना अंकलला कशाला हे करते.
बाबा बहिणींनो असं वाटेल आईला बोलतोय आई आईला, पण तू तुम्हाला काय आमची गरज, तुम्हाला काय माहिती नसतं बाबा बहिणींनो. तर कसा विषय आहे आता एक आता कर्तव्य आहे का नाही कुठं बघायला जावं काय कसले लोळे पांगळे आदळी बहिरे बघावे.
नुसता कडा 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 मायरो आरशात बघत बसले कशी.
हा तर ते पण नाही तिला.
कुठलं ह्याला बघवत नाही, लय अवघड आहे भावा बनून आमच्या घरात.
ए मी नाही जाग्यावर हलणार कुठंच. माझं मला व्हायना ना आल्याला पाहुणा दळून का खायना, कुठं जाऊ तुझ्या ह्याने का जाऊन कुठं पडू मरून. जा की तू गडी आहे की. आणावी बघावं जावं कुठं करावं देवळा बेवळा त्या एखाद्या लग्न राहावं करावा परपंचा मस्त. आम्ही काय नको म्हणलोय होय.
तर सासऱ्याला फोन करा, सासरा म्हणतोय मिटवायचं नाही.
हा?
आता पाक त्यांना लय वाढवायचं असेल तर सासऱ्याला
मग बस म्हणा, तसंच वाढवत बस म्हणा.
याच्या आधी लय अंडे वाजते ती माणसं, बाबा कधी येत आहे कधी येत आहे कधी येत आहे सोनचिट्टी घ्यायला. आता बसलं ते या चिमटा घेऊन गांड्याला.
आम्ही नाही कोणाचं नाव गोष्ट घेत, आम्हाला नको कोणाचं नाव आणि गोष्ट.
बसकी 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 अंकल्या अंकल्या बसकी.
तुला घ्यायचं असलं तर घे.
आईला कशाला म्हणते
आम्ही कोणाचं नाव नाव बी- कोण भांडतंय का मायरे खरं सांगतो.
अंकल?
अं, जोराने बोल की इथं.
अंकल.
अंकल भांडतोय का नाही बळणे माझ्या बरं?
हा.
आम्हाला किडा आलाय ना किडा बळणे भांडायला.
का मी का मी भांडती?
गबस गप गप गबस गबस
आमच्या अंगातल्या कंडा आहे भांडणं काढायला. माझं सुळका लागून द्यायचं मला एवढं कळतं या.
गबस की.
ती
तोंडावर बघ काय आलंय.
येऊ दे.
ती गप गप मायरो म्हणते या.
पाक माझं वय झालं बाबा बनून तर याला कळ नाही. हा आता बावीस व- वर्ष चालू होईल मला, तर अजून गप बसलं ते बाबा बहिणींनो.
मग वयाच्या वयाच्या आधीच बघितलं तुझं.
बाबा बहिणींना भलते भलते पोरं माझ्या मागणं पोरं गप बसलं ते या, गप बसलं ते गप. त्यांच्या त्यांचे लग्न व्हायना ते भावा बहिणींना. का तुम्हाला सत्य सांगायची परिस्थिती लय अवघड झाली आहे माझं तर.
याड लागल तुला लग्न लग्न करून येडा होशील तर मग तर बाया मला
मला एवढं कळतं माझं माझं तू फक्त मला सोय माझी लावून दे डाब्या पप्पा डाब्याच्या भाकऱ्याची म्हणजे झालं.
मग तर मला थांबू देतोय का नाही का दगडाने ताणतोय कोणा ठावाय.
नाही येत ना माझी मग जातो राम तो राम राम तुम्हाला घालून.
हा? किती बाया हे करावं ह्याच्यासाठी, किती बी केलं जीव वळून टाकला काय.
काय केलं होता तुम्ही माझ्यासाठी?
ए गप्प आहे बाबा, का म्हण भांडतोय ब ग बस की तोपला तू. हा मग जा तोपला कुठं तरी बघ जा तुझी तू सोय.
तुम्ही काय सकाळ केलं माझ्यासाठी? काय केलं?
हा नको माझ्या बरोबर वाद घालत बसू.
अगं मग ज्याला मला घातला का घातलं कशाला तुम्ही जख माराय मला?
मग घातलं मग काय आई बापाने जन्म दिला मग काय कर्म नाही कोण देत.
कारण द्यायचं असं आहे I I I बाप बापाने बाप तर गेलाच, बाप तर गेलाच.
तुझ्या नशिबाचा भोग तू भोग, आम्ही काय करायचं त्याला? का आम्ही नव्हतं दिलं करून तुझं दिलं तर करून मग तुझ्या नशिबात काय लिहिलं असेल देवाने काय नसेल आम्हाला माहित आहे का?
बाबा बहिणींना बाप तर माझा गेलाच गेला, पण आता हे कर्तव्य निभावलं पाहिजे.
मस्त की आम्ही हे केलं, मस्त नाही ते केलं तुझ्यासाठी आणि काय करायचं?
काय केलं तो नाही ते केलं माझ्यासाठी? काय केलं तो?
हं? मग काय झालं असेल का काय नसेल तुझ्या तकदीरात काय लिहिलं असेल हे परमेश्वराने ते आम्हाला काय माहिती आहे का त्याचं?
हा?
हं?